देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
गंगाखेड येथे रविवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा परिसरात सामूहिक वंदना घेऊन बालविवाह प्रतिबंधन करण्यासाठी जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अधिक माहिती अशी की मागील 5 ते 6 वर्षापासून बालविवाहाचे प्रमाण हे 60% वाढल्याचे एका सर्वेक्षणात निदर्शनात आले आहे. ही एक गंभीर बाब असून सामाजिक समतोल व मुलीचे आरोग्याच्या दृष्टीने योग्य वयातच लग्न होणे गरजेचे आहे. यामुळे समाजातील जिम्मेदार लोकांनी समोर येऊन होत असलेले बालविवाह रोखण्यासाठी जनजागृती करणे आवश्यक आहे. याचाच एक भाग म्हणून गंगाखेड येथे प्रत्येक रविवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा परिसरात सामूहिक वंदना घेतली जाते. याचे औचित्य साधून सामाजिक कार्यकर्त्या सूर्यमाला मोतीपावले मॅडम व उपस्थित बौद्ध उपासक व सामाजिक कार्यकर्ते यांनी बालविवाह रोखण्यासाठी प्रतिज्ञा घेतली. उपस्थितांना संबोधित करताना सूर्यमाला मोतीपावले मॅडम म्हणाल्या, समाजातील सर्व घटकातील जिम्मेदार नागरिकांनी पुढाकार घेऊन बालविवाह रोखण्यासाठी जनजागृती करण्याची आवश्यकता आहे, तरच बालविवाह रोखू शकतो. यावेळी बामसेफचे DG Walwante, Raosaheb Mhaske, Siddharth Kamble, Gotmukle sir, Ram Sawant, advocate Vilas Landge, Murli Kamble sir, Bhim Shahir Gaikwad, Divase sir, Parve sir, Ghansawant sir, Raja Chandresen Jangle, Umakant Hendge, महिला व लहान बालिका उपस्थित होत्या. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.